या ड्रामाची विशेषता म्हणजे हे मेंबर माईक यूज करणार नाहीयेत. मग तुम्हाला जर ड्रामा पूर्ण शांततेत शांतता ठेवली तर ड्रामा समजेल. ते माईक यूज नाही करणार आहेत, म्हणून सगळ्यांना आग्रहाची विनंती, सगळ्यांनी शांतता ठेवणं खूप अनिवार्य आहे. विशेष म्हणजे हा ड्रामा स्वयंप्रकाशित आहे.
One, two, three, start.
अहो, एक घर बांधण्यासाठी घराबाहेर काय पडलोय? मी माझ्याच घरात पाहुणा झालोय.
आई आता काम नाही सांगत, पाहुण्यांसारखा थाट करतो माझा.
बाबा आधी लहान लहान गोष्टींवर खूप ओरडायचे, पण आता काही दिवसांसाठी घरी आलोय तर दुर्लक्ष करतात हो.
आधी सतत झोपून राहिली म्हणून आई ओरडत होती, पण आता तीच आई मी आराम करते तेव्हा सगळ्यांना शांत करत असते.
घरात ज्या सोयी पाहुण्यांसाठी होत्या त्याच माझ्यासाठी. अहो, माझ्याच घरात पाहुणी झाली.
हॅलो.
मी माझ्याच घरात पाहुणा झालोय.
मी माझ्याच घरात पाहुणी झाली.
हाऊस नंबर आहे ना म्हणा. हां, हॅलो. हा जिओ नाही ना?
चाललंय.
हां, 250 रुपयानं.
लय राबतो आपला पोरगा आणि या सगळ्यात त्याचं आपल्याकडे दुर्लक्ष होतंय.
बरोबर बोलला आत्या. अरे 15-20 हजार का होईना मिळतायत ना, बस त्यातच आनंद मानायचा.
पण आपल्या वडिलांना कोण सांगणार? त्यांचं नुसतं तेच रडगाणं.
पोरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटेल ते केलं ग, पण ही पोरं विसरत चालले समज. अरे त्यांना असं वाटतं की आपण त्यांना विसरून चाललोय की काय. अरे त्यांना काय माहिती रे रिअलिटी. बेकार लोड रे.
कसलाच लोड नसतो यांना. आयुष्यभर बापाने कमवण्यासाठी आणि हे कमवतात स्वतःसाठी. कसलंच टेन्शन नाही.
बरोबर आहे, खूप टेन्शन आहे. इतकं की काही मुलं गुरफटून जातात. काय करून बसता गं?
असो, जे आहे तसं आहे, तसं पुढे चालत राहो.
अरे बघताय, तरुणांचे विचार शहरात जाऊन कसे बदलतात ते.
पण माझा प्रश्न असा आहे, गावखेड्यातील तरुण शहरात गेल्यावर त्याला भाग कोण पाडतं? प्रत्येकाला नोकरी मिळते असं नाही ना. आपण शहरात गेल्यावर बघतो काय, तर स्वप्नांना अपुरा भिक्षा पुरवणारी, निराशेच्या गंगेत अडकलेली व व्यसनाधीनतेकडे झुकत चाललेली मुलं आणि वाढत चाललेलं शहरीकरण. मग बघूया पुढे काय होतं ते. मनमर.
आई बाबा, मी म्हणायला ना, काय राहिलंय का गावात? बस, माझं ठरलंय, मला नाही राहायचं इथं.
अरे पोरा, अरे पोरा, ऐक ना रे. आपली एवढी मोठी शेती आहे, एवढा मोठा कारोबार आहे, इथंच थांब ना रे, इथंच थांबून काहीतरी नवीन कर.
अरे पोरा, अरे पोरा, थांब की र. तू गेल्यावर मी एकटं सगळं कसं सांभाळायचं र?
मोकळा ठेवा, दर महिन्याला पैसे पाठवून देईन मी. बस, चला, येतो मी.
अरे पोरा, अरे पोरा, ऐक ना रे.
बस झालं आई.
हॅलो.
आयुष्यभर मी आई घालीत राहिलो, पुढे मग इतिहास करायचा का?
हां, बोला बोला.
ये तो सच है कि भगवान है, जान के फिर भी अनजान है.
चालेल.
धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है. अरे, ज्या आई वडिलांना आपण ईश्वर समान मानतो, त्यांच्याशी हे असं असं वागणं. मी विचारतो, शहरातल्या सोयीसुविधा गावखेड्यातील एकता आपुलकीपेक्षा श्रेष्ठ आहेत का? गांधीजी काय म्हणलं ते? खेळांकडे चला. अहो, गावखेड्यातील तरुण शहरात जातील, तिथं रमतील, पण पुन्हा आपलं गाव, आपलं घर आठवतील. आपलं गाव, आपलं घर आपल्याला समाधान देतं, आपल्याला आनंद देतं. आपले आई वडील आपल्या डोळ्यासमोर आहेत ना, ही गोष्टच लई भारी. ही गोष्ट आपल्याला सदैव आत्मिक आनंद देते आणि त्यामुळे ही आजची पिढी आपला भौतिक आनंद पूर्ण करण्यासाठी यांना पुरेसं होत नाही आणि शहराकडे चालले जातात. मग बघूया पुढे काय होतं ते. मनमर.
पण गंमत काय होते ना?
काय होते?
तू गप रे, तो बोलतोय ना, तो बोल रे.
आपल्या आईवडिलांना वाटतं जे आपण करतोय ना ते आपल्या पोरांनी करू नये.
म्हणजे पुन्हा तेच, इंजिनियर, डॉक्टर, सगळ्यांचा तोच आटापिटा चाललाय.
70-80% पोरं एकच प्रकारचं शिक्षण घेतात.
पण आपण शहरात वनवन भटकून फायनल इयर पर्यंत नोकरी मिळवतो ना रे.
मिळवतोच, मिळवतोच.
पण या आई-वडिलांना कदरच नाही.
अजिबातच नाहीये, अजिबात नाही.
जाऊ दे ग, त्यांना काय कळतं एवढं. आपण चिअर्स करू, चिअर्स. चिअर्स. चिअर्स.
तुम्ही तुमचं प्या रे.
ओके.
अरे बघताय, बघताय, हौस या मॉडर्न पोरांची. मॉडर्न पण वागणार नाही. यांना कोणी दोन गोष्टी चांगल्या सांगितल्या तर त्यांची अक्कल काढतात आणि मग स्वतःच्या मेंदूला त्रास देऊन हे असे पराक्रम करतात. अरे, हा त्रास होऊ नये म्हणून तर सरकार म्हणतं उद्योगधंदे करा, परंतु मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय, आर्थिकदृष्ट्या निर्बल लोक लोन घेण्याला घाबरतात. परंतु केंद्र सरकार, बँका, सहकारी पतसंस्था लोन देण्यासाठी तयार असतात, परंतु ही पिढी ते ऐकत नाही आणि त्यामुळे असं अधोगतीच्या मार्गाला लागतात. तर माझा प्रश्न असा आहे, ही मुलं उच्च शिक्षण तर घेतात, परंतु प्रत्येकाला नोकरी मिळते असं नाही. आणि मग काय होतं, शहरात जाऊन दुसऱ्याच्या हाताखालीच काम करतात. तर यांच्या जीवनात पुढे काय होतं ते बघूया. मनमाड.
क्या है हे? काय आहे? असा असा रिपोर्ट बनवतात का? तुम्हारे ना औकातच नहीं आने की. आ जाते मुंह उठा के गांव से निकलो.
Ma'am, sorry ma'am, ma'am, please.
निकलो. निकलो.
अरे पोरा, अरे पोरा, थांब की र. तू गेल्यावर मी एकटे सगळं कसं सांभाळायचं र? बाबा.
अगं पोरी, अगं पोरी, थांब ना ग. आपली एवढी मोठी शेती आहे, एवढा मोठा कारोबार आहे, इथंच थांब ना ग.
आई! अगं पोरी, थांब की ग. तुला जे काही करायचे ते इथेच कर की ग.
आई!
बाबा.
अरे, दुसऱ्याच्या हाताखाली काम कराल ना तर असंच मराल. मी म्हणतो, काय गरज आहे शहरात जाण्याची? आपण आपल्या गावात थांबा, उद्योगधंदे करा आणि आपल्या गावांना, आपल्या खेडींना विकसित करा, सुदृढ करा, सक्षम करा. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे केले पाहिजे.
मग असे कोणते उद्योगधंदे आहेत?
अहो, भरपूर आहेत. ते सांगण्यासाठी तर मी इथं आहे. कृषी सेवा केंद्र, पशुखाद्य उद्योग, ऑइल एक्स्ट्रॅक्शन युनिट म्हणजे बियांपासून तेल काढण्याचा प्रयोग, टिश्यू कल्चर पासून रोप बनवण्याचा उद्योग, बांबूपासून वस्तू बनवणे. 2 ते 4 लाखाचा युनिट घेऊन मिल्क पॅकेजिंग युनिट तुम्ही बनवू शकता. त्यानंतर ऑइल एक्स्ट्रॅक्शन युनिट, मसाल्याचे पीक घेणे व त्याचे उत्पादन घेणे आणि जे लोक हस्तकलेत पारंगत असतील ते बांबूपासून नवीन नवीन वस्तू बनवून विकत घेऊ शकतात आणि तसंच तसंच नारळापासून उपपदार्थ बनवणे आणि ते विकणे. तर इथे बसलेल्या माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनो, या भारत देशाची अर्थव्यवस्था छोट्या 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 कामगारांच्या, छोट्या छोट्या व्यावसायिकांच्या जीवावर चाललेली आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा धाडस केलं पाहिजे आणि आपल्या गावांना, आपल्या खेडींना सुदृढ, सक्षम केलं पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळे उद्योगधंदे उभे केले पाहिजेत. मनोहर.
बहुजन मेळा येथे जमला, रसिक होऊनी मोह रंगला, कलाकृतीचा संस्कृतीचा ठेवा हा जपतो. बेरोजगारी दूर करूया, उन्नतीचा मार्ग धरूया, लोककलेतून विज्ञानाची दृष्टी हा दाखवतो.
तर माझ्या मित्रांनो, तुम्हाला आता कळालंच असेल की आपण स्वतःच बदल करून आपल्या देशात कसा बदल करायचे. म्हणजे आपण आपल्या गावांना सुदृढ सक्षम करून असं काहीतरी करू म्हणजे कोणी म्हणायला नको.
ग कुणीतरी, ग कुणीतरी, ग कुणीतरी येणार येणार का? पाहुणा घरी येणार येणार का? ग कुणीतरी येणार येणार का? ग कुणीतरी येणार येणार का? पाहुणा घरी येणार येणार का?